नमस्कार मंडळी, मैदा न खाणाऱ्या लोकांसाठी आज गव्हाच्या पिठाची शंकरपाळी. डायरेक्ट मी रेसिपीला सुरुवातच केली आहे, जास्त बोलण्यात वेळ न घालवता. तर कुठलीही वाटी घ्या, लहान मोठी, पीठ असे हलके भरून घ्यायचे, दाबून नाही. नंतर चमच्यानेच हलके सपाट करून घ्यायचे. गेल्या हप्त्यातच मी शंकरपाळीचा व्हिडिओ टाकला आहे. ती शंकरपाळी मी बटर घालून आणि दूध घालून बनविली, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. तर हे झाले एक वाटी गव्हाचे पीठ. आता दुसरी वाटीसुद्धा तुम्हाला मी भरून दाखवते समोरासमोर. आपण महिला दरवर्षी शंकरपाळी करतो, पण कधीकधी कन्फ्यूज इतकं होतं, गेल्या वर्षी मी 4 वाटी पीठ घेतले होते की 5 वाटी पीठ घेतले होते, तर असे खूप जणांबरोबर होतं. तुमच्या कुणाच्या बाबतीत असे घडले आहे का, तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला मैद्याची शंकरपाळी खायला आवडते की गव्हाची, ते सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. आता हे झाले 2 वाटी पीठ, हे 3 वाटी पीठ, 4 वाटी पीठ. इथे मी वाटी पूर्ण न भरता पाऊण वाटीच पीठ भरून घ्यायचे आहे, त्याचे कारण तुम्हाला पुढे कळेलच. आता हे झाले पाऊण वाटी गव्हाचे पीठ. पाचवी वाटी पूर्ण करण्यासाठी इथे पाव वाटी रवा घ्यायचा. 0 नंबरचा असेल तर अतिउत्तम, किंवा 1 नंबर 2 नंबरचा जो कुठला रवा असेल तुमच्याकडे तो घ्यायचा, पण त्याला मिक्सर जारमध्ये घालून त्याची पावडर करून घ्यायची. जेवढा बारीक करता येईल तेवढा बारीक करून घ्यायचा रवा. आता हा रवा मी मिक्सर जारमध्ये घालून बारीक करून घेतला. रवा मोजून घेताना मी चमच्याचे सुद्धा मेजरमेंट दाखवते. तर जवळजवळ 3.5 चमचे रवा झाला, म्हणजे पाव वाटी रवा. कधी कधी पाव वाटीचा अंदाज येत नाही, म्हणून तुम्हाला मी चमच्याचे मेजरमेंट दाखवले आहे. आता घातलेला रवा सगळा पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. रवा पिठामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आता पुढे दुसऱ्या वाटीमध्ये मी घट्ट तूप घेतले, त्याला गरम करून घ्यायचे. ज्या वाटीने पीठ मोजले त्याच वाटीमध्ये 1 वाटी साखर घ्यायची. ज्या वाटीमध्ये साखर घेतली त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचे. पाणी जर का घ्यायचे नसेल, दूध वापरायचे असेल तर 1 वाटी दूध घाला. पाणी चांगले गरम झाले, साखरसुद्धा विरघळली. ज्या वाटीने पीठ आणि साखर घेतली त्याच वाटीने 1 वाटी गरम तूप घेतले आहे. परातीमध्ये किंवा खोलगट भांड्यामध्ये साखरेचे पाणी घालून द्यायचे, नंतर गरम तूप घालून घ्यायचे आणि थोडं कोमट होऊन द्यायचं आहे.
आता सर्व पीठ बाऊलमध्ये घालून घेतल्यानंतर सर्व असे एकजीव करून मिक्स करून मळून घ्यायचे. सुरुवातीला पीठ थोडेसे सैल वाटते, नंतर ते आपोआप मळता मळता घट्ट होऊन जाते. आता याला 5 मिनिट झाकण ठेवूया आणि तोपर्यंत कढईमध्ये तेल घालून गरम करण्यासाठी ठेवायचे. तर इथे मी 2 चमचा साजूक तूप घालत आहे. हे ऑप्शन आहे, तुम्हाला तूप घालायचे असेल तर घाला, नसेल घालायचे तर स्किप करा. तेल गरम करताना एक काळजी घ्यायची, जास्त कडक तेल गरम नाही करायचे. आता शंकरपाळीचा उंडा घेऊन जेवढी पोळी आपल्याला लाटता येईल त्या हिशोबाने 5 ते 6 अशा प्रकारे गोळे करून घ्यायचे, म्हणजे लाटायला सोपे जातात. आता एक गोळा करून आपण लाटायला घेऊया. पीठ थोडेसे कडक असले तरी काही हरकत नाही, पण शंकरपाळी मस्त खुसखुशीत होते. सर्व बाजूनी शंकरपाळी लाटून घ्यायची. शंकरपाळी लाटताना सारखी सारखी पोळी न उचलता पोळपाट फक्त गोल फिरवायचा आणि लाटून घ्यायची. तर मध्यम आकाराची पोळी लाटून घेतल्यावर कटरने किंवा सुरीने अशा प्रकारे काप करून घ्यायचे. इथे बघा, दुसरी बाजू कापताना मी मधोमध पहिले कापून घेतले, नंतर साईडला कापून घेतले आहे, म्हणजे चौकोन काप बरोबर आपल्याला मिळतात. आता सर्व शंकरपाळी कापून झाली. साईडच्या ज्या कडा आहेत त्या जरा काढून टाकायच्या. कडेचा भाग अशा प्रकारे थोडा थोडा करून कापून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला प्रॉपर चौकोनी शंकरपाळी मिळेल. तुमच्याकडे जर का असा झाऱ्या असेल किंवा दुसरा असेल, पण झाऱ्यामध्येच शंकरपाळी काढून घ्यायची. कणभर पिठाचा गोळा घालून घ्यायचा. बुडबुडे आले आहेत वरती तेलाचे, म्हणजे तेल चांगले गरम झाले. आता झाऱ्या असाच तेलामध्ये अलगद सोडून द्यायचा, म्हणजे कसे तेलसुद्धा अंगावर उडत नाही आणि हाताला चटकासुद्धा बसत नाही. आता गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा कमी ठेवायची आणि झारा असा बुडाला घालून हलक्या हाताने शंकरपाळी खालीवर करून अशी घोळून घ्यायची आहे. आता सारखा सारखा झाऱ्या घालायची गरज नाही, आपोआप शंकरपाळी तळून झाली की ती थराला बसते. शंकरपाळीला बघा असा हलकासा गोल्डन रंग आला आहे. शंकरपाळी तळत आली की गॅसची फ्लेम मंद ठेवायची. गोल्डन रंग आला म्हणजे लगेच शंकरपाळी तळून बाहेर नाही काढायची, ती पोटातसुद्धा चांगली शिजली पाहिजे. शंकरपाळी बुडाला गेली की समजून जायचे शंकरपाळी व्यवस्थित तळून झाली. शंकरपाळीतले तेल पूर्णपणे निथळून घ्यायचे, नंतर भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तुम्हाला एक आवर्जून सांगावेसे वाटते, कुठलाही गोड पदार्थ तळताना तेलामध्ये जेव्हा आपण तळतो तेव्हा तेलामध्ये नेहमी 2 चमचे का होईना, 1 चमचा का होईना साजूक तूप घालून बघा आणि मग त्या पदार्थाची तुम्ही चव बघा. तुम्ही नक्की घरी करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सातूच्या लाडूची सुद्धा रेसिपी मी टाकली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. म्हसका टाकून केलेली शंकरपाळी तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.